तुम्हाला ही सराव संच 6.1 मधील सिद्ध करा हा प्रश्न अवघड जातोय का? जर अवघड जात असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्डाला विचारले जाणारे आणि बोर्डाला विचारले गेलेले सगळे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता 10वी गणित भाग 2 मधील त्रिकोणमिती हा प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि त्यामधील सराव संच 6.1 मधील प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी आपण सोडवून देत आहोत. तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. तर इथे बघा 1 छेद सेक थीटा वजा टॅन थीटा बरोबर सेक थीटा अधिक टॅन थीटा दिलेला आहे आणि हा प्रश्न तुम्हाला 3 मार्कांसाठी नोव्हेंबर 2020 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 5 प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर 10वीच्या प्रत्येक व्हिडिओची जी लिंक आहे ती खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याचीही लिंक आपण खाली दिलेली आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. तर इथं बघा आपल्याला पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायला लागतं, डावी बाजू घ्यावी लागती, म्हणून डा बाजू बरोबर काय असणार आहे तर 1 छेद सेक थीटा वजा टॅन थीटा. ठीक आहे, आता इथं बघा सेक थीटा वजा टॅन थीटा आहे आणि आपल्याला आणायचं काय आहे तर सेक थीटा अधिक टॅन थीटा आणायचं आहे. अशा वेळेला आपण काय करतो, रॅशनलाइज करतो. म्हणजेच काय करायचं तर गुणाकाराचं चिन्ह टाकायचं. इथं ज्या वेळेला वजाबाकीचं चिन्ह असेल तर त्यावेळेला ह्या ज्या संख्या किंवा जी पदं आहेत ती ॲज it is तेच घ्यायची. म्हणजेच बघा सेक थीटा अधिक टॅन थीटा म्हणजेच फक्त इथलं चिन्ह वजा होतं, इथलं चिन्ह काय केलं अधिक केलं. आता या कंसाने या कंसाला गुणलं म्हणून हाच कंस आपण वरती लिहून घेतो. ठीक आहे, सेक थीटा अधिक टॅन थीटा. आता इथं बघा एक मी याला गुणल्यामुळं इथं काय आले आपले तर सेक थीटा अधिक टॅन थीटा आले. ठीक आहे, आणि छेदामध्ये काय झालं बघा तर सेक थीटा वजा टॅन थीटा सेक थीटा अधिक टॅन थीटा म्हणजेच इथं बघा ए वजा बी आणि ए अधिक बी बैजिक सूत्रांचा वारंवार वापर होत असतो. त्यामुळे बैजिक सूत्र जर माहिती नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथं बघा सेक वर्ग थीटा म्हणजे पहिल्या टर्मचा वर्ग वजा दुसऱ्या टर्मचा वर्ग. ठीक आहे, पण आता इथं बघा सेक वर्ग थीटा वजा टॅन वर्ग थीटा आहे. जर सूत्र आपण काय बघितलं 1 अधिक टॅन वर्ग थीटा बरोबर काय असतं तर सेक वर्ग थीटा असतं. आता हा एक इथंच ठेवला आणि सेक वर्ग थीटा हा टॅन वर्ग तिकडे गेल्यामुळे काय होणार आहे वजा टॅन वर्ग थीटा येणार आहे. म्हणजे याची किंमत किती आली 1 आली, बरोबर आहे. म्हणजे इथं काय झाले बघा सेक थीटा अधिक टॅन थिटा आणि छेदात काय आलं आपलं? 1 आलं. म्हणजे छेदातला 1 आपण काय करत नाही, लिहित नाही. म्हणजेच आपली कुठली बाजू आली या ठिकाणी? तर उजवी बाजू आली, बरोबर आहे. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईपचे पॉइंट्स द्यायला विसरू नका. सातवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, साइनचा चौथा घात थिटा वजा कॉसचा चौथा घात थिटा बरोबर 1 वजा 2 कॉस वर्ग थिटा या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता जे जुनं पुस्तक आहे त्यामध्ये या ठिकाणी बघा साइन आहे, त्या ठिकाणी प्रिंट मिस्टेक होऊन सेक असं दिलेलं आहे, पण तो चुकीचा प्रश्न आहे. प्रश्न आहे आपला साइनचा चौथा घात आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण काय करतो, डावी बाजू घेतो, बरोबर आहे. काय आहे आपली डावी बाजू? तर साइनचा चौथा घात थिटा वजा कॉसचा चौथा घात थिटा आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण काय करू शकतो बघा, तर इथं काय आहे, चौथा घात आहे, त्याचा वर्गांमध्ये रूपांतर केलं तर काय होईल बघा, जर सोडवता येईल आपल्याला थोडंसं, बरोबर आहे. म्हणजे इथं साइन वर्ग थिटा कंसाचा वर्ग म्हणजेच काय झालं, वर्ग आणि वर्ग म्हणजे चौथा घात होतो, बरोबर आहे, वजा कॉस वर्ग थिटा आणि कंसाचा वर्ग. ठीक आहे, आता परत एकदा बैजिक सूत्र आलं, काय सूत्र आलं बघा इथं, ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर ए अधिक बी आणि ए वजा बी असं घेतो. ठीक आहे, इथं वर्ग इथं वर्ग आहे, म्हणजे साइन वर्ग आणि कॉस वर्ग आतमध्ये तसेच राहणार. म्हणजेच काय झाले बघा इथं, तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा आणि दुसऱ्या कंसात काय असणार आहे इथं, तर साइन वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा, आणि हे आपलं कारण आहे, हे आपण चौकोनी बॉक्समध्ये लिहिलं तरीही चालतं. आता इथं बघा साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटाची किंमत किती असते, तर 1 असते, बरोबर आहे. म्हणजे सूत्र आहे आपलं, काय सूत्र आहे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1 हे सूत्र आहे. म्हणून इथं किंमत काय लिहिली, 1 लिहिली. ठीक आहे, पण आतमध्ये बघा साइन वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा आहे आणि इथं आपल्याला 2 कॉस वर्ग आणायचा आहे. मग आता हेच जर सूत्र वापरलं आणि आपण काय केलं, साइन वर्गची किंमत काय लिहिली, 1 वजा कॉस वर्ग थिटा लिहू शकतो, म्हणजे हा अधिक कॉस वर्ग होता, इकडे गेल्यानंतर वजा झाला, बरोबर आहे. म्हणजे तिथं काय झाले बघा, तर 1 वजा कॉस वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा, म्हणजे या साइन वर्गच्या ऐवजी आपण काय लिहिलं, 1 वजा कॉस वर्ग लिहिला, बरोबर आहे. आता काय झाले बघा, हा तर 1 नाही लिहिला तरी चालतोच, आता हा 1 तसाच राहील. इथं काय असणार आहे बघा, कॉस वर्ग वजा कॉस वर्ग, ज्या वेळेला संख्या बघा वजा 3 वजा 3 असेल, आपण काय करतो, वजा वजा अधिक करतो आणि चिन्ह वजा देतो, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं काही सहगुणक नसतो त्यावेळेला सहगुणक 1 असतो, म्हणून इथं काय आले आपले 2 कॉस वर्ग थिटा. ठीक आहे, आणि हीच म्हणजे आपली काय आहे, उजवी बाजू आहे आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. आठवा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, सेक थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कॉस थिटा छेद 1 वजा साइन थिटा आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण काय लिहितो, डावी बाजू बरोबर काय दिलेली आहे तर सेक थिटा अधिक टॅन थिटा. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेला आपण रूपांतरित करतो त्यावेळेला बघा एक तर साइन कॉस मध्ये किमती आणा किंवा टॅन कॉट मध्ये आणा किंवा सेक कोसेक मध्ये आणा, तरच तुम्हाला उजवी बाजू मिळते. ठीक आहे, आता या ठिकाणी जर बघितलं तर उत्तर येताना आपल्याला साइन कॉस मध्ये आहे, त्यामुळे आपल्याला याच्या किमती साइन आणि कॉस मध्ये करून घ्याव्या लागतील. म्हणजेच बघा सेकची किंमत काय केली आपण, 1 छेद कॉस लिहिली, बरोबर आहे, आणि टॅनची काय लिहिली तर साइन थिटा छेद कॉस थिटा लिहिला. ठीक आहे, इथं कारण लिहू शकता तुम्ही, काय असणार आहे तर सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा आणि टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. ओके, आता इथे बघा दोघांचा छेद काय आहे, समान आहे, म्हणून इथं काय घेतलं 1 अधिक साइन थिटा छेद कॉस थिटा. आता उत्तराचा विचार केला तर वरती आपला कॉस आपल्याला मिळालेला आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, आणि छेदामध्ये बघा 1 वजा साइन थिटा आहे, म्हणून आपण काय केलं इथं 1 अधिक साइन थिटा आहे, 1 वजा साइन थिटा गुणलं तर काय येईल, 1 वजा साइन वर्ग, 1 वजा साइन वर्ग म्हणजेच कॉस वर्ग मिळेल, बरोबर आहे. खाली छेदातला कॉस आणि वरचा कॉस वर्ग कॅन्सल होऊ शकतो, म्हणून आपण इथं काय करू शकतो बघा, तर 1 वजा साइन थिटानं वरती गुणलं म्हणून किंमत बदलू नये म्हणून आपण छेदाला सुद्धा त्या संख्येने गुणतो. म्हणजेच काय झालं इथं तर 1 वजा साइन वर्ग थिटा, परत एकदा बैठक सूत्र वापरलं, हा कॉस थिटा तसाच ठेवला, दुसऱ्या कंसात 1 वजा साइन थिटा आले, बरोबर आहे. आता इथं बघा 1 वजा साइन वर्ग थिटा म्हणजेच काय असू शकतं तर साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, हे जर सूत्र वापरलं तर हा साइन वर्ग इकडे गेल्यानंतर काय मिळतं आपल्याला, कॉस वर्ग मिळतं, म्हणून आपण लिहू शकतो कॉस वर्ग थिटा छेद कॉस थिटा कंसात 1 वजा साइन थिटा, इथला वर्ग आणि इथला एक कॉस निघून गेला. आता राहिलं काय आपलं तर कॉस थिटा छेद 1 वजा साइन थिटा, जी की आपली उजवी बाजू होती, म्हणून इथं लिहा उजवी बाजू. ठीक आहे, हा होता आपला आठवा प्रश्न. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. ठीक आहे, नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितले बघा, जर टॅन थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा बरोबर 2 तर दाखवा की टॅन वर्ग थिटा अधिक 1 छेद टॅन वर्ग थिटा बरोबर 2 हे आपल्याला दाखवायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो परीक्षेसाठी. ठीक आहे, कारण थोडासा वेगळा आहे. इथे तुम्हाला डावी बाजू आणि उजवी बाजू दिलेली नाही, तर आपल्याला देताना एक समीकरण दिलेलं आहे आणि त्या समीकरणावरून तुम्हाला सिद्ध करायचं आहे दुसरं समीकरण. ठीक आहे, आता त्यासाठी आपण दिलेलं समीकरण लिहून घेतलं. काय आहे बघा, tan theta अधिक 1 छेद tan theta बरोबर 2. ठीक आहे, आता इकडचा जर विचार केला तर इथे वर्ग दिलेला आहे, म्हणून आपण काय केलं तर दोन्ही बाजूचा वर्ग करू. म्हणजेच काय झालं बघा, तर tan theta अधिक 1 छेद tan theta कंसाचा वर्ग होतो इथं आणि बरोबर 2. ठीक आहे, आता tan theta अधिक 1 छेद tan theta आहे, तर या ठिकाणी बघा आणि कंसाचा वर्ग म्हणजेच आयडेंटिटी वापरायला लागेल, म्हणजेच बैजिक सूत्र आलं. काय असणार आहे तर a चा वर्ग म्हणजे tan चा वर्ग अधिक 2 गुणिले tan theta गुणिले 1 छेद tan theta बरोबर, बरोबर नाहीये इथं अधिक असणार आहे, 1 छेद tan वर्ग थिटा बरोबर 2 चा वर्ग किती असणार आहे इथं 4 असणार आहे. काय वापरलं आपण, a अधिक b कंसाचा वर्ग, a वर्ग अधिक 2ab अधिक b वर्ग. आता या ठिकाणी बघा ह्या टॅनला हे टॅन काय झालं निघून गेलं, राहिलं काय आपलं तर tan वर्ग थिटा अधिक 2 अधिक 1 छेद tan वर्ग थिटा बरोबर 4. आता ही संख्या आहे ती अधिक होती, ती पलीकडे गेल्यानंतर काय होईल वजा होईल, म्हणून या ठिकाणी बघा tan वर्ग थिटा अधिक 1 छेद tan वर्ग थिटा बरोबर 4 वजा 2 आले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा इथं tan वर्ग थिटा अधिक 1 छेद tan वर्ग थिटा बरोबर किती येणार आहे इथं 2 येणार आहे. ओके, तर हे होतं आपल्याला सिद्ध करायचं की tan वर्ग अधिक 1 छेद tan वर्ग थिटा बरोबर 2. ओके, हे सिद्ध झाले असं खाली लिहू शकता. ठीक आहे, हा होता आपला नववा प्रश्न. आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. दहावा प्रश्न बघतोय, थोडासा वेगळा आहे पण सोपा आहे. काय आहे बघा इथं, tan A छेद 1 अधिक tan वर्ग A कंसाचा वर्ग अधिक cot A छेद 1 अधिक cot वर्ग A कंसाचा वर्ग बरोबर sin A cos A असा आपला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा उजवी बाजू नाही डावी बाजू घेतो आपण आधी. डावी बाजू बरोबर काय आहे इथं tan A छेद 1 अधिक tan वर्ग A कंसाचा वर्ग अधिक cot A छेदात 1 अधिक cot वर्ग A कंसाचा वर्ग. आता 1 अधिक tan वर्ग म्हणजेच काय असतं आपलं sec वर्ग असतं, म्हणून इथं काय लिहू शकतो बघा tan A छेद सेक वर्ग ए आणि इथला के आहे आपला वर्ग, म्हणजे इथं काय लिहू शकतो आपण? चौथा घात लिहू शकतो, बरोबर आहे? कारण सेक वर्ग आणि कंसाचा वर्ग म्हणजेच काय झालं? सेक वर्ग, सेकचा चौथा घात अधिक इथं काय येईल आपलं? कॉट ए छेद काय असणार आहे? कोसेकचा दुसरा घात ए आणि कंसाचा वर्ग. मग ते वर्ग काढून टाकला आणि इथं काय केलं? वर्ग अधिक वर्ग म्हणजेच किती झाले आपले? चौथा घात झाला, बरोबर आहे? आता या ठिकाणी बघा, इथं कारण लिहू शकताय तुम्ही, 1 अधिक टॅन वर्ग ए बरोबर काय असतं आपलं? सेक वर्ग ए असतं आणि 1 अधिक कॉट वर्ग ए बरोबर कोसेक वर्ग ए असतं. ठीक आहे. आता इथे बघा टॅन ए छेद सेकचा चौथा घात ए आहे, म्हणजे भागाकारात आहे, म्हणून भागाकार स्वरूपात लिहिला तर इथे टॅन ए भागिले सेकचा चौथा घात ए आला अधिक दुसऱ्या कंसात काय असणार आहे? कॉट ए भागिले कोसेकचा चौथा घात ए असणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी जर आपण टॅन ची किंमत आणि सेक ची किंमत साइन आणि कॉस मध्ये टाकली तर या ठिकाणी काय होणार आहे बघा, तर साइन ए छेद कॉस ए भागिले सेक म्हणजेच काय असतं आपलं? 1 छेद कॉस, ठीक आहे, कॉसचा चौथा घात येणार आहे, अधिक कॉट म्हणजेच काय असतं आपलं? कॉस ए छेद साइन ए आणि इथं भागाकाराचं चिन्ह आहे, 1 छेद साइनचा चौथा घात ए येणार आहे. ठीक आहे. इथं भागाकार होता तो आता गुणाकार व्यस्त झाला, तर खालची संख्या वर आणि वरची संख्या खाली होते, म्हणजेच पहिला कंस काय असणार आहे आपला बघा इथं, तर साइन ए छेद कॉस ए गुणिले, आता हा जो कॉसचा चौथा घात ए होता तो वरच्या साईडला जाणार आहे, म्हणजेच इथं काय होईल? कॉसचा चौथा घात ए भागिले 1 आले, इथं अधिक चिन्ह तसंच आहे. इथं बघा कॉस ए छेद साइन ए आहे, ते तसंच ठेवायचंय आपल्याला. ठीक आहे, गुणाकार साइनचा चौथा घात होता तो वरती गेला, छेद 1. आता या ठिकाणी बघा कॉस आणि इथला 1 निघून गेला म्हणजे इथं राहिले 3, इथला साइन इथला एक साइन निघून गेला म्हणजे इथं राहिले 3. ठीक आहे, काय राहिलं बघा इथं, तर साइन ए आणि कॉसचा तिसरा घात ए अधिक कॉस ए आणि साइनचा तिसरा घात ए. आता या ठिकाणी दोघांच्यात बघितलं तर साइन आणि कॉस, साइन कॉस दोघांच्यात काय आहे? कॉमन आहे, म्हणून साइन आणि कॉस आपण काय केले? बाहेर काढले एक एक. ठीक आहे, आतमध्ये काय राहिले? इथला साइन पूर्ण बाहेर काढलेला आहे, इथला एक साइन कॉस बाहेर काढलेला आहे, त्यामुळे इथं काय राहिले आपले? तर कॉस वर्ग ए राहिले अधिक इथला कॉस पूर्ण बाहेर आलेला आहे, इथं फक्त साइन वर्ग राहिले. ठीक आहे, आता कॉस वर्ग अधिक साइन वर्ग म्हणजे किंमत किती असती? 1 असती. म्हणजे काय आलं बघा, साइन ए कॉस ए गुणिले 1. कारण काय असणार इथं? साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए बरोबर 1 असतं, म्हणून साइन ए आणि कॉस ए हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे, सोपं होतं ना. आता 11वा प्रश्न आपण बघतोय बघा, सेकचा चौथा घात ए कंसात 1 वजा साइनचा चौथा घात ए वजा 2 टॅन वर्ग ए बरोबर 1 दिलेलं आहे. ठीक आहे, या सगळ्या किमती काय करू आपण साइन आणि कॉस मध्ये आणूया. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, डावी बाजू घ्यावी लागेल. काय आहे तर सेकचा चौथा घात ए कंसात 1 वजा साइनचा चौथा घात ए वजा 2 टॅन वर्ग ए. ठीक आहे, सेकचा चौथा म्हणजेच काय असणार आहे 1 छेद कॉसचा चौथा घात ए आला, बरोबर आहे. आता या ठिकाणी जर विचार केला तर आपण काय करू शकतो बघा, इथं 1चा वर्ग आणि कंसाचा वर्ग म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग असं घेतलं तर या ठिकाणी काय होईल, 1 वजा साइन वर्ग ए आणि दुसऱ्या कंसात 1 अधिक साइन वर्ग ए आले. ठीक आहे, वजा 2 टॅनची किंमत ही काय असते आपली, तर साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए असते, किंवा कंसाचा वर्ग टाकला असता तरीही चाललं असतं. इथं कारण लिहायला लागतं, इथं बघा ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर ए अधिक बी आणि ए वजा बी असतं, आणि त्याच पद्धतीनं हे जे सूत्र आहेत ती सूत्रही तुम्हाला लिहायची आहेत की सेक बरोबर 1 छेद कॉस, टॅन बरोबर साइन छेद कॉस. इथं जागा कमी पडते त्यामुळे मी सूत्र लिहिलेली नाहीत. आता तुमच्या एवढी गणितं सोडवलेली आहेत त्यामुळे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठं कुठं काय काय रिझन लिहायचं असतं. ठीक आहे, इथं बघा 1 छेद कॉसचा चौथा घात ए गुणिले आता 1 वजा साइन वर्ग ए म्हणजेच काय असतो, कॉस वर्ग ए असतो, बरोबर आहे. कंसात 1 अधिक साइन वर्ग ए आले वजा, ठीक आहे, 2 कंसात काय असणार आहे तर साइन वर्ग ए, कंस नाही दिला तरी चालेल किंवा लिहिला तरीही चालेल. आता इथं बघा चौथा घात आणि इथं दुसरा घात निघून गेला, इथं किती राहिला, दुसरा घात राहिला, म्हणजे काय राहिलं 1 अधिक साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. आता दोघांचा छेद काय आलेला आहे या ठिकाणी, समान आलेला आहे, म्हणजेच आपण काय करू शकतो बघा 1 अधिक साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. आता या ठिकाणी बघा साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए आहे, म्हणजेच या ठिकाणी आपण काय करू शकतो तर 1 वजा 2 मधून 1 गेले, 1 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह देतो, म्हणून इथं आले आपले फक्त साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. आता 1 वजा साइन वर्ग आपण मगाशीच बघितलं, 1 वजा साइन वर्ग म्हणजेच काय असतं, कॉस वर्ग असतं, बरोबर आहे. त्याचा जर वापर केला या ठिकाणी तर इथं काय येईल आपलं कॉस वर्ग ए छेद कॉस वर्ग ए. कॉस वर्गला कॉस वर्ग गेले, एकच राहिले, म्हणजे इथं काय आलं आपली उजवी बाजू. ठीक आहे, हा होता आपला 11वा प्रश्न. 12वा प्रश्न तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. आपण लाईव्ह सेशनमध्ये किंवा त्याच्यावरती एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवूया जे गणित तुम्हाला जमलेली नाहीत. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त कोणते प्रकरण तुम्हाला अवघड जाते ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.